नमस्कार मैत्रिणींनो, अनिता आरी वर्कमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपली नेक डिझाईन सिरीजमधली ही तिसरी डिझाईन आहे आणि आजची डिझाईन आहे ही. जर आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. मग ह्या डिझाईनसाठी लागणारं साहित्य एक नंबर मणी, चार नंबर मणी आणि टिअर बीड्स, सिक्वेन्स, नीडल. बघा, मी ऑलरेडी ही लाईन आखून घेतली आहे. तीन थ्रेडने तीन लाईन टाकल्या, स्टिच केलेल्या आहेत. ही लाईन कशा मारायच्या मी माझ्या पहिल्या सिरीजमध्ये, नेक डिझाईनच्या पहिल्या सिरीजमध्ये मी ऑलरेडी दाखवलेली आहे. त्यानंतर आपली दुसरी आहे ही सेम, इथे पण आहेत एक नंबर मणी, तीन नंबर, चार नंबर मणी आणि एक नंबर मणी. तरी मी ते दाखवणार आहे, पण तरी जर तुम्हाला डिटेलमध्ये पाहिजे असेल तर पहिल्या सिरीजमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. ओके, तर स्टार्ट करूया. ह्या नेक डिझाईनच्या पंधरा सिरीजमध्ये मी जास्तीत जास्त प्रयत्न हाच करणार की बीड्स, सिक्वेन्स यूज करून आपण डिझाईन साधीची साधी डिझाईन आपण कशी बनवू शकतो, कुणीही आरामात करू शकतात. हे डिझाईन अशा बनवायचा प्रयत्न करेन. ब्लाऊजवर जेव्हा आपण वर्क करतो ना तेव्हा प्रयत्न करायचा की एक एक मणी कशी ओवल्या जातील. जर एक एक मणी टाकले तर आपली फिनिशिंग चांगली येते. एक नंबर मणी लावलेत आपण, आता हे चार नंबर मणी आपण लावून घेऊया. जर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती पाहिजे, जर शिकायचं असेल तर मी पालघरमध्ये क्लास घेते, माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. ॲडव्हान्स आणि बेसिक क्लासेस मी पालघरमध्येच घेते. जर तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचं असेल कशा कसे ब्लाऊजचे वर्क करायचे, नक्की मला कॉन्टॅक्ट करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. हा चार नंबर मणी लावला मी इथे.
अंधारामुळे काय दिसायला येत नाही आहे, पण ह्याला लॉक करून घेतलं. ओके, आता ह्याच्याभोवती आपल्याला पुन्हा एक नंबर मणी लावायचे आहेत. हे पण आपण एक एक असं एक एक करून आपण ओवायचे आपल्याला. एक गॅप राहिला इथे. ओके, असं एक फुल बनवायचं आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला हा टिअर बीट्स आणि एक सिक्वेन्स. सुरुवात आपण इथून करायची आहे. एक अंदाज घ्यायचा आहे आपल्याला. ओके, पुन्हा इकडे मी छोटी गाठ घेतली. आता इकडनं पुन्हा एक छोटी गाठ घ्यायची आणि अशा फक्त ह्या मी गाठी कशी घेता घेते ना ती फक्त लक्षात ठेवा.
फक्त स्टिचेस कसे मारतात ना ते लक्ष ठेवा. बघा आता ही मी अशी एक स्टिच मारली, पुन्हा इकडे एक दोन स्टिच होत आहेत, त्याच्यानंतर मी ह्याच्यात बीड्स घालते. हे बीड्स टाकले, पुन्हा मी एक स्टिच घेतली, पुन्हा एक छोटी स्टिच घेते, म्हणजे हा घट्ट बसून राहतो. आता ह्याच्यानंतर मी हा टर्न मारते इकडे ह्या बाजूला, आणि इकडेही मी एक छोटी स्टिच घेते. मग आता अशी पुन्हा फक्त स्टिचेस बघा कसं घेता येते, म्हणजे आपल्याला आपलं फिनिशिंग बरोबर येते. ओके, मणीही हलत नाही, जाग्यावर राहतो. ही झाली आपली तिसरी से तिसरी डिझाईन. कशी कशी वाटली नक्की कळवा. आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आपण आता भेटूया चौथ्या सिरीजमध्ये. Thank you.